खरं तर आहे ना आज ही रेसिपी घेऊन आलेली आहे. याला गरिबांचं औषधसुद्धा म्हणतात काही ठिकाणी बघा. आणि आजही गावाला आहे ना साधा सर्दी खोकला पडसं जरी झालं ना तरी लगेचच दवाखान्यात जात नाहीत, दवाखान्यातल्या गोळ्या वगैरे तरी लगेचच खात नाहीत. एकदा किंवा दोनदा हे औषध पिलात ना घरातल्या साहित्यातलं तर शरीराला आतून उष्णता मिळाल्यासारखी होते थंडीमध्ये तरी. आणि थंडीमध्ये जास्त अंगदुखी होत असती किंवा सांधेदुखी जास्त होत असती, मग त्यावेळेस आहे ना सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा हे पिलं ना तर खूप आराम मिळतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर गरिबांचं औषध बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी ना इथं एक मी प्लेट घेतलेली आणि यामध्ये घातलेले हुलगं. तर हुलगं तुम्हाला कुठंही मिळतील बघा आणि गावाकडं तरी याला हुलगंच म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथं ना हे हुलगं आपल्याला भाजून घ्यायचं आहे तव्यावरती आणि अगदी हाय फ्लेमवर नाही भाजायचं. जर जास्त हाय फ्लेमवर जर हे हुलगं भाजून घेतलं ना तर याचा करपटसर असा वास येतो आणि जे औषध आपण बनवणार आहोत ना ते औषध मग पिऊशी वाटणार नाही. तर त्यासाठी ना गॅसची फ्लेम बघा मी अगदी लो केलेली आहे आणि लो हीटवर आहे ना चांगलं खमंग सुवास येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. तर हे हुलगं आहे ना मी इथं भाजून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि तुम्ही माझ्या फेसबुक पेजला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊन तुम्ही सुद्धा मला फॉलो करू शकता. तर इथं ना बघा अगदी डाग पडेपर्यंत नाही आणि अगदी घोवळं घोवळं हे हुलगं भाजून घेतलेले, हलकं थंड करून घेतले, हाताला सोसवेल ना इतपतच थंड करायचे, अगदी गार करायचं नाहीये. तर इथं घेतलं हे मिक्सरचं भांडं आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे हुलगं आपल्याला अगदी बारीक सरस वाटून घ्यायचे. खरं तर हे हुलगं ना माझी आजी जात्यावर दळायची. आता मी गावाला असून सुद्धा माझ्याकडे काही जातं नाहीये म्हणून मी आहे ना बारीक अगदी पिठासारखं मिक्सरलाच फिरवून घेतलेलं आहे. आणि या औषधासाठी आहे ना एक छोटासा मसाला करायचा आहे. त्यासाठी आहे ना इथं खलबत्ता घेतलेला आहे, यामध्ये दहा बारा मिरी घेतलेली आहेत आणि लसूण थोडासा जास्त घालायचा आहे. तर मिरीऐवजी आहे ना तुम्ही यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. पण मिरी घातल्यामुळं काय होतं ना बघा, सर्दी खोकला पडसं किंवा घ काही वेळेला थंडीमध्ये घशामध्ये जळजळ होते, खवखव होते, मग अशा वेळेस आहे ना मिरी घातल्या ना तर खूप आराम पडतो. आता हे चांगलं असं ठेचून घ्यायचंय, अगदी ओबडधोबडच वाटून घेतलेले. आता इथं ना मी घेतले बघा एक वाटी आणि जे आपण हुलग्याचं पीठ बनवलं होतं तर ते असं छान कालवून घ्यायचंय, थोडं थोडं पाणी घालून, अगदी पातळ नाही करायचं आणि अगदी घट्टसुद्धा नाही ठेवायचं. तर मी आहे ना घालत असताना मला असं वाटलं की थोडंसं त्यातलं काढून ठेवावं, पण म्हटलं नको, एकदमच सगळं करून करून टाकावं. आणि तसंही कारभारी कामावरून येणार होते आणि त्यांना मी सांगितलं की आज मी माझ्या आजीची तुमच्यासाठी एक रेसिपी बनवते. तर मला म्हटले थोडीशी जास्तच बनव, कारण मला थंडी खूपच वाजून आलेली आहे आणि गावाकडं तरी थंडी खूप पडलेली आहे. तर थंडीमध्ये ना गरमागरम प्यायला हे सूप खूप भारी लागतं. तर इथं ना हे माडगं बनवणार आहे मी मडक्यामध्ये. तर मी माझ्या आजीला एक प्रश्न विचारला होता की याला माडगंच का म्हणतात, तर ती मला अशी म्हटली होती की हे मडक्यामध्ये बनवतात ना म्हणून याला माडगं म्हणतात. तर तुम्हाला या माडग्याविषयी दुसरी काही माहिती असेल ना नक्की कळवा मला. तर थोडंसं अगदी तेल घालायचं आहे आणि जो ठेचा बनवला होता ना तो घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि इथं अगदी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेले, अगदी जास्त नाही घालायचं. हे जे पीठ आहे ना शिजल इतपतच पाणी घालायचं आहे, जास्त पाण्यासारखं केलं ना तर मग त्याची चव लागणार नाही. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचा अंदाज अगदी बेतानं घाला, अगदी खारडसर होऊ शकतं. आणि जर खारट झालं ना तर एक टीप सांगते तुम्हाला, आणि जास्त तिखट जर झालं ना तर यामध्ये थोडासा गुळाचा खडा घाला. आता इथं ना मी घातलं हे देशी गाईचं तूप, तुमच्याकडे जर कुठलंही तूप असेल ना ते घातलं तरीसुद्धा चालू शकतं तुपामुळे. आणि खरं तर आपली आजी पणजी म्हणायची बघा, थंडीमध्ये थोडंसं का होईना तूप शरीरामध्ये गेलंच पाहिजे, अगदी कुठल्या ना कुठल्या मार्गातून तरी. तर तुम्ही लाडूसुद्धा बनवू शकता, पण बाहेरचे ना पॅकेटचे सूप आणून ते बनवत बसण्यापेक्षा ना असं घरातलं आहे ना ताजं ताजं सूप म्हणू शकता किंवा माडगं, ह्याला माडगंच म्हणतात. आणि खरं तर आहे ना हे खरंच गरिबांचं तरी औषध आहे. तर हे चांगलं बघा कालवलेलं जे पीठ होतं ना आणि पाणी एकत्र करून घ्यायचं आहे. याला हलकीशी उकळी यायला लागली की यामध्ये एक दालचिनीचा तुकडा घालून घ्यायचा आहे. आणि बघू शकताय जसं जसं हे माडगं शिजतं ना तसं तसं याचा रंग अगदी चेंज झालेला आहे. आणि तूप घातल्यामुळे ना या माडग्याला अगदी खमंगपणा येतो. आणि कडकडीत थंडी जेव्हा असेल की नाही तर मस्त आहे ना अंगावरती शॉल घ्यायची आणि बाहेर बसून आहे ना हे गरम गरम माडगं प्यायचं, खूप भारी लागतं बरं का हो. आता यावरती आहे ना थोडीशी कोथिंबीर घालायची आवडीनुसार, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण खमंगपणा येतो ना म्हणून घातलेली आहे मी. आणि बघू शकताय अगदी बघा घट्ट नाही झालेलं आणि अगदी पातळसरसुद्धा नाही झालेलं. तर हे माडगं आहे ना एकदा मी चेक करून बघते की यामध्ये मीठ व्यवस्थित पडलंय की पडलंय का नाही ते, आणि तिखटाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे की नाही ते. तर अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आणि कारभारी नुकतेच आले होते आणि त्यांनासुद्धा ना हे मी गरम गरम माडगं प्यायला दिलं, त्यांना तर खूप आवडलं. मला तर म्हटले की बाहेरचं आपण सूप आणून पितो त्याच्यापेक्षा हे घरात बनवलेलं पौष्टिक आणि हेल्दी माडगं खूपच भारी झालं आहे. इथून पुढे ना आपण असंच माडगं थंडीमध्ये तरी ट्राय करत जाऊया. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला ना एक लाईक जरूर करा.